Satyavichar.in, समस्या तुमची, बातमी आमची.
केंद्र सरकारकडून रस्ते विकास कामं प्रस्तावित आहेत, त्यावर कामात काही अडचणी राज्य व महापालिका स्तरावर संपादन तसेच वन विभागाकडून होत आहे. माझ्या विभागानं मंजुरी दिली आहे आणि तुम्ही कधी तुमच्या भागातील रस्ते विकास कामं घेऊन या, मी त्याला मंजुरी देईल, असं आश्वासन केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी आमदार काळे यांना दिलंय. आमदार बाबाजी काळे यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची नागपूर येथील त्यांच्या निवासस्थानी भेट घेऊन चाकणसह औद्योगिक भागातील वाहतूक कोंडीनं हटवण्याची मागणी केली आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी काळे यांची मागणी गांभीर्यानं दखल घेत त्यांचे सल्लागार बाळासाहेब ठेंग यांना चाकणसह MIDC व भीमाशंकर मुंबई रस्ता MIDC Mhalunge police चौकी शेजारी नवीन मोठा पूल आणि दावडी येथे भीमा नदीवर मोठा पूल हे विषय अवलोकन करून घेऊन त्यावर तातडीनं उचित कारवाई प्रस्तावित करावी अशा सूचना दिल्यात. वन, सार्वजनिक बांधकाम, पिंपरी चिंचवड महापालिका यांच्याकडे पाठपुरावा करा, असं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी काळे यांना सूचित केलंय. आळंदी पालखी मार्ग काम चांगलं केलं आहे. सर्व कामांचा आढावा केंद्रीय मंत्री नितीन गडकरी घेत असल्याचं त्यांना तालुक्याचा प्रतिनिधी म्हणून काळे यांनी ज्ञानेश्वरी देऊन त्यांचे आभार मानले. राज्य सरकारकडे वाहतूक कोंडी सोडवण्याची प्रयत्नशील राहणार आहे. पिंपरी चिंचवड महापालिकाचे पाणी योजना काम जोरात सुरू आहे. खेड तालुक्यातील महत्त्वाच्या पुणे नाशिक महामार्ग जमीन संपादनाबाबत महापालिका डोळ्यावर कातळ ओढून बसतीये. त्यामुळे जोपर्यंत रस्ता काम सुरू होत नाही तोपर्यंत पाणी योजनेचं काम बंद करणार आहे, त्यासाठी जन आंदोलन करणार आहे, असं बाबाजी काळे यांनी प्रसार माध्यमांना सांगितलंय.